देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. अर्थात देवाच्या द्वारावर अगदी क्षणभर थांबल्याने सुद्धा चारी मुक्ती प्राप्त होतात. रामकृष्ण हरी मंडळी, फुलंब्री मतदारसंघाच्या माननीय आमदार सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या संकल्पनेतून आणि निर्मितीतून सुरू करण्यात आलेल्या देवाची वारी आपल्या दारी या माहितीपटाच्या चौथ्या भागामध्ये मी विद्या मालोदे आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. संभाजीनगर शहराच्या अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या warud sultanpur येथील junneshwar mahadev मंदिरामध्ये आज आपण आलो आहोत.
नमस्तेऽस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन महादेवाय नमः.
जुन्नेश्वर अर्थात जुना ईश्वर, तर हे नामकरण कुणी केलं, कधी केलं, त्याचबरोबर कुठेही बघायला न मिळणारी पंचायतन मूर्ती स्थापना, त्याचबरोबर नैसर्गिकरित्या महादेवाला कसा जलाभिषेक होतो, हे सगळं काही आज आपण या माहितीपटामध्ये बघणार आहोत. तर चला निघूया. मुख्य मंदिराकडे जाण्याच्या अगोदर आपल्या उजव्या हाताला आपल्याला गणपती मंदिर तसेच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर दिसेल. त्याचबरोबर काकडा, हरिपाठ आणि अजूनही धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी एक प्रशस्त असं सभागृह दिसेल.
हर हर भोले शिव शंभू. हर हर भोले शिव शंभू. हर हर भोले शिव शंभू. हर हर भोले शिव शंभू.
जय जय शिव शंकर.
मंदिरामध्ये आल्यानंतर गाभाऱ्यात प्रवेश करण्या अगोदर आपल्याला महानंदीचं दर्शन होईल. प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये आपण बघतो की महानंदी हा ध्यानस्थ बसलेला असतो. नंदी हा शंकराचं वाहन आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, परंतु भक्त जेव्हा नंदीचं दर्शन घेतात तेव्हा सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं की आपल्याला आपल्या जीवनामध्ये कितीही संकटं आली तरीसुद्धा जशी नंदीची महादेवांवरती संपूर्ण निष्ठा होती, सेवा होती, अगदी तीच निष्ठा आपल्या भगवंतावरून कधीच ढळू देऊ नये. आता आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया. गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर खाली जो जलकुंडासारखा भाग आहे तेथे पाच महालिंगांची स्थापना केलेली आहे, तेथे आपण जाऊया.
हर हर भोले शिव शंभो. जय जय शिव शंकर शिव शंभो. हर हर भोले शिव शंभो.
ओम नमः शिवाय. आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसलेलो आहोत. तर कुठेही बघायला न मिळणारी पंचायतन ही मूर्ती स्थापना इथे पाहायला मिळते. पंचायतन हा एक संस्कृत शब्द आहे. पंच म्हणजे पाच, अयातन म्हणजेच देवाची मूर्ती. तर ह्या मूर्ती स्थापनेमध्ये मध्यभागी इष्टदेवताची स्थापना केलेली असते व चार बाजूला उपदेवता असतात. तर त्या देवतांमध्ये विष्णू, देवी, गणेश व सूर्य यांची प्रतीकं असलेली मूर्ती असतात. पण तुम्ही इथे बघू शकतात की इथे पाचही महादेवाची लिंग आहेत. तर याचं कारण काय असेल? तर महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला मुख्य शिवलिंगाच्या बाजूला अगदी चारही साईडने जी ऊर्जा महादेवाची जाते ही समान प्रमाणात जात असते, आग्नेय, वायव्य, नैऋत्य आणि ईशान्य. तर इथे महादेवाचं एक मुख्य लिंग आहे, त्याचबरोबर चार उपमुख्य लिंग आहेत. महादेवाची पाच लिंग तर आहेच, त्याचबरोबर विष्णूचा दुसरा अवतार म्हणजेच कूर्म यांचं प्रतीक असलेलं मूर्तीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. कूर्म हे एक स्थैर्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर जलतत्वाचं प्रतीक असलेलं नागदेवत्याचं मूर्तीसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळते. सत्ययुगामध्ये जेव्हा राम, लक्ष्मण आणि सीता वनवासात निघाले तेव्हा अयोध्येच्या दक्षिण बाजूला याच पर्वतरांगांमध्ये जेव्हा त्यांनी मुक्काम केला होता, वरुड हे गाव डोंगराच्या पायथ्याशी आहे. त्या गावाची जी नदी आहे त्या नदीच्या उत्तर भागामध्ये एक सपाट असा खडक होता आणि तिथे एक उमराचं झाडही होतं. तर तिथेच राम, लक्ष्मण आणि सीता हे राहिलेत असं म्हटलं जातं. राम हे शिवभक्त होते, तर ते रोज शिवाची आराधना करायचे. तर रामांच्या पूजेसाठी लक्ष्मणाने पाचही दिवस इथे रोज एक शिवलिंग स्थापन केलं असं म्हटलं जातं. तर म्हणूनच ह्या पाच शिवलिंगाची स्थापना झाली असं सांगितलं जातं. आणि स्वतः प्रभू रामचंद्रांनी पाच दिवस या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. त्रियुगामध्ये वरुड या गावामध्ये पाच महापुरुष होऊन गेले आणि त्यातीलच एक शंकर बाबा. शंकर बाबांना एक दिवस साक्षात्कार झाला. महादेवांनी त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं की बाबा, नदीच्या किनारी गाळामध्ये मी झाकल्या गेलोय. तर जेव्हा शंकर बाबा इथे आले, त्यांनी बघितलं की निवारून जेव्हा त्यांनी गार गाळ बाजूला केला तेव्हा त्यांना कळालं की इथे एक नाही तर पाच अशा महादेवाच्या पिंडी आहेत. शंकर बाबांनीच घरच्यांना सांगितलं की मी बारा वर्ष महादेवांची तपश्चर्या करणार आहे आणि त्यांनी ती केली. जेव्हा बाराव्या वर्षी त्यांना mahadev प्रसन्न झाले तेव्हा त्यांना कळालं की राम, लक्ष्मण आणि सीता हे जेव्हा वनवासात येथे आले होते तेव्हा स्वतः लक्ष्मणाने याची स्थापना केलेली होती, स्वतः रामांनी याची पूजा केलेली होती. आणि हेच सगळं काही त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं. तेव्हाच बाबांच्या तोंडून निघालं की हा हे पाच महालिंग हे फार जुने आहेत, फार वर्षापासून आहेत, याचा महिमा खूप मोठा आहे. आणि तेव्हाच या मंदिराचं आणि ह्या लिंगांचं बाबांनी नामकरण केलं junneshwar mahadev मंदिर. जसं मी सुरुवातीला सांगितलं की नदीच्या किनारी एक फार मोठा असा खडक होता. त्या खडकाच्या बाजूला उमराचं मोठं झाड होतं आणि त्या खडकावरतीच लक्ष्मणाने स्वतःच्या हाताने दगडामध्ये महालिंगांची स्थापना केलेली होती. तर हे सगळे महालिंग खडकामध्येच दगडामध्ये कोरलेली आहेत. आता जर तुम्ही बघितलं तर हे याच्यावरती आता सध्या वज्रलेप लावलेला आहे. मी जिथे बसली आहे हे सगळं आता सध्या फरशीचं काम तुम्हाला बघायला मिळेल, परंतु ह्या फरशीच्या खाली आता सुद्धा खडक आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे सांगायचं असं की ह्या मूर्तींवरती जो वज्रलेप केलेला आहे तो केलेला आहे शिवमल्हारी प्रतिष्ठान पुणे यांचे गौरवदादा घोडे यांनी. आणि त्यांचा नामोल्लेख करण्याचं कारण हेच की ते कोणतंही मानधन न घेता महाराष्ट्रातलेच नव्हे तर भारतामध्ये जेथेही कुठे प्राचीन मूर्ती आहेत, मंदिर आहेत, तेथे जाऊन तिथे वज्रलेप लावून त्या मूर्त्यांचं आणि मंदिरांचं जतन करत आहेत. हे बांधकाम तर आत्ता झालं आहे, परंतु सुरुवातीला जेव्हा हा पूर्ण खडक होता त्या खडकामधून एक पाण्याचा पाझर यायचा आणि त्या पाझराने ह्या शिवलिंगांना जलाभिषेक व्हायचा. तर इथे नमूद करायची गोष्ट अशी की हे नवीन बांधकाम करताना सुद्धा येथील लोकांनी एक दक्षता बाळगलेली आहे की तो जो पाझर यायचा तो ज्या भागातून यायचा, ज्या कोपऱ्यातून यायचा तो अजूनही तसाच ठेवलेला आहे. आणि आजच्या काळात सुद्धा जेव्हा वरुड या गावामध्ये मुसळधार पाऊस होतो तेव्हा हे पाचही शिवलिंग पाण्याच्या खाली जातात. म्हणजे स्वतः निसर्ग महादेवांना जलाभिषेक करत असतो.
आमच्याकडे जे आता मंदिर होतं, म्हणजे अगोदर मंदिर नव्हतं, जे आमचे स्नेह आहे बाकीचे बाबा, तर ते या ठिकाणी त्यांना गावकऱ्यांनी बोलवलं आणि त्यांच्या हातून पूजन वगैरे करून सनी त्यांना विचारलं की बाबा इथं मंदिर वगैरे बांधायचं का. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत इथे उंबराचं झाड आहे तोपर्यंत हे उंबराचं झाड मंदिर म्हणून काम करेल. ज्यावेळेस मन उंबराचं झाड वाळेल त्यानंतर तुम्ही मंदिर बांधण्यास प्रारंभ करू शकता. तसेच मग नंतर काळांतरांनी नव्वदच्या दशकामध्ये ते उंबराचं झाड वाळल्यामुळं नंतर गावकऱ्यांनी सगळ्यांनी विचार विचारविमर्श करून सनी परत वाकीच्या बाबाकडे गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर त्यांना परत इथं बोलवलं. ते म्हणे आता मंदिर बांधण्यास काही हरकत नाही. त्यानंतर एकोणीसशे नव्वदपासून मंदिराचं काम सुरू झालं आणि पहिला मंदिराचा कळश कलशरोहण हे दोन हजारला इथे स्थापन झालं आणि त्यानंतर परत सिमेंटीमध्ये बांधकाम असल्यामुळे ते थोडं जीर्ण झालं होतं आणि थोडं हे झालं होतं. तर गावकऱ्यांनी दोन हजार पंधराला परत निर्णय घेतला की आता आपल्याला इथे हेमाडपंथी मंदिर बांधायचं आहे, जे की पूर्ण दगडात असेल. त्यानंतर मग त्याचं काम सुरू झालं दोन हजार एकोणावीसला आणि त्याचं काम पूर्ण झालं दोन हजार चोवीसला. त्याचा कलशरोहण आणि कार्यक्रम मोठ्या प्रमाणात नागरिकांनी घडवून आणला आणि नागरिकांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं तो कार्यक्रम संपन्न झाला.
मागच्या वर्षीला डिसेंबरला जो या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह होतो, त्या सप्ताहामध्ये या मंदिराचा कलशरोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. warud, sultanpur आणि पंचक्रोशीतील जसं कुंभेफळ, शेंद्रा कमांगर, शेंद्रा बन, गंगापूर जहांगीर, पळशी शहर, महालपिंपरी या गावांनी या ठिकाणी रोज जे काही सप्ताहामध्ये पंक्ती आहे त्या पंक्ती मोठ्या प्रमाणात दिल्या. आजपर्यंत कुठे घडले नाही किंवा घडले असेल माहिती नाही, पण आमच्या गावामध्ये मंदिराचा कळश होत असताना आमच्या गावातून ज्या लेकीबाळी आहेत, जसे आमच्या आत्या असतील, आमच्या बहिणी असतील, आमच्या मुली असतील, यांच्या संकल्पनेतून एक दोन आमच्या लेकीबाळींनी असा संकल्प केला की मंदिराचा जो कळश आहे हा आम्ही मुलीच करू, म्हणून एक दोन लेकीबाळींनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या पुढाकारातून कळसासाठी देणगीला सुरुवात झाली. बघता बघता गावातून ज्या लग्न होऊन गेलेल्या आमच्या आत्या, आमच्या मुली, आमच्या बहिणी आहेत, त्यांनी तब्बल साडेसतरा लाख रुपये या ठिकाणी देणगी स्वरूपात दिले आणि त्यांच्या हातून हा कलशाचा जो कलश आहे तो उभा राहिला आहे, त्यांच्या हातून हा कळश बसवण्यात आला आहे. मंदिराचं बांधकाम दोन हजार चोवीस साली पूर्ण झाल्याच्या नंतर या ठिकाणी लगेचच डिसेंबरमध्ये मोठ्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी हा जो परिसर होता हा खूप अस्वच्छ होता, याला स्वच्छ करणं गरजेचं होतं. आणि त्यानिमित्ताने आमचे मित्र कृष्णा भुले दांडगे असतील, मी स्वतः असेल, आमच्या मंदिर समितीचे अध्यक्ष असतील भोसे पाटील दांडगे, आम्ही अतुल काका चव्हाण आणि अनुराधाताई चव्हाण यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की तुमच्याकडनं आम्हाला फुलना फुलाची पाकळी स्वच्छतेसाठी काही गट्टू किंवा आर सी सी काही मिळेल, आम्ही अशी त्यांना विनंती केली. तर अतुल काकांनी क्षणाचाही विलंब न करता काकांनी सांगितलं त्या ठिकाणी जे काही गट्टू लागतील ते सर्व गट्टू आम्ही तुम्हाला देतो. आणि काकांनी लगेचच एक पंधरा दिवसामध्ये चांगल्या क्वालिटीचे गट्टू या ठिकाणी पाठवले आणि त्यांच्या माध्यमातून हा जो मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे त्यांनी गट्टूची मदत केल्यामुळे त्यांचे गट्टू आणि आम्ही असं काही ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे सगळं स्वच्छ करू शकलो. तदनंतर आत्ताही लगे पंधरा दिवसापूर्वी मला ताईंचा फोन आला, त्यांनी सांगितलं की मंदिरासाठी जो काही भाग अस्वच्छ आहे अजूनही त्या ठिकाणी आर सी सी कॉन्क्रीट करा, त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा पंचवीस लाख रुपये निधी देते. आम्ही ताईंना सांगितलं की या ठिकाणी जे काही भक्तनिवास आहे हे नानांनी जे आम्हाला वीस लाख रुपये दिले त्या वीस लाखातून आम्ही काम पूर्ण केलं आहे, पण काही काम अपूर्ण आहे, त्यासाठी वाढीव निधी द्या. तर ताईंनी होकार दिला आणि आज या ठिकाणी ताईंनी पुन्हा पन्नास लाख रुपयाचा निधी या ठिकाणी देऊ केलेला आहे. असं या ठिकाणी ताईंचं आणि अतुल काका चव्हाण यांचं मोठं योगदान आहे.
माझं नाव राधाकिशन छगनराव बनसोडे, मी वरुडचा रहिवासी. आम्ही ज्यावेळेस लहानपणी शाळेत होतो त्यावेळेस भगवंताचं दर्शनाला यायचो. त्यावेळेस त्यावेळेस इथं म्हणजे उंबराचं झाड होतं देवाजवळ, छो छोटंसं कुंड होतं, त्यातून कायम नॅचरली पाणी वाहत राहायचं. आज पण पाणी वाहतं ते.
आज जर बघितलं तर आज अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं मंदिर या पूर्ण पंचक्रोशीत किंवा पूर्ण औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं मंदिर कुठं जर बघितलं तर फक्त इथं वरुड काजीला आहेत, जे ज्याला आपण जुन्नेश्वर संस्थान म्हणतो, मंदिर म्हणतो.
आता गाई वासराचं बी सांगितलं होतं त्यांनी का गाईला जर काही जर बाधा झाल्या तर त्याचं ते पाणी जरा ते कुटात पाणी आहे त्या पाण्याचं जरा गाईच्या अंगावर टाकलं धुतलं तर ते गाईचंसुद्धा निवारण होतं, दुःख जे काय असेल त्याच्यामध्ये.
मी गेल्या पंचवीस वर्षापासून इथं दर्शनासाठी नेहमी येतो. वर्षातून कमीत कमी आठ ते दहा वेळेस दर्शनाला येत असतो. परंतु एक दोन हजार सोळामध्ये पोळ्याचा दिवस होता. मला सहज बोलता बोलता आठवलं म्हणून सांगतो की त्या दिवशी मी आणि माझा मित्र इथं दुपारी साडेबाराच्या दरम्यान दर्शनासाठी आलो होतो. तेव्हा आम्ही अगोदर दर्शन घेऊन बाहेर निघालो, परंतु इथं खाली जे पाण्याचा प्रवाह ऑटोमॅटिकली येतो आणि तिथं पिंडीला अभिषेक करून जे पाणी खाली ऑटोमॅटिक निघतं ते बघण्यासाठी मी परत रिटर्न पुढं जाऊन आलो. त्यावेळेस मी बघितलं का इथं पाण्याचा ऑटोमॅटिक अभिषेक होतो, म्हणून मी ते ते व्हिडिओ शूट करण्यासाठी मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत होतो. त्या दरम्यान मला साक्षात पिंडीवर एक जे महादेवाचं जे वाहन असतं नागराज, त्यांचं साक्षात दर्शन झालं दोन हजार सोळामध्ये. मला सहज बोलता बोलता आठवलं म्हणून मी हा प्रसंग आपल्याशी शेअर करतोय.
नक्षत्र असतं ते याचा या याचं ते मला येणं ते आता त्याचं तर त्या याच्यामध्ये फार ऊन लागतं. तर मला काय झालं, असं दर्शन झालं का फार ऊन लागलं, उन्हाळ्याला लागलं. तर मी आलं सर एवढं काय ऊन आहे, आपण शेताला गेलो इकडं होतो, बेचैन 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 झालो बेचैन झालो. आमची मिसेस बी संघ होती, तर त्याला म्हणलं मला उन्हाळ्याला लागायचं काय कारण आहे, मला राहायला जाईना, मी आंघोळ केली तर राहायला जाईना. तर मी आलं सर ते मंदिर बांधायला लागतं काय आपल्याला, असं सहज म्हणलो, तोंडातून शब्द निघाला तो लगेच माझं म्हणजे स्थिर झालो मी. मला म्हणजे ते उन्हाळ्या न गेल्या सगळं गेलं, अंगातून सगळं झालं. मग मी काय केलं का, मी थोडंसं का टेक्निक असल्यामुळे I T I झालेलं असल्यामुळे मी एक मंदिराचं प्रतीक तयार केलं कागदावर आणि गावात घेऊन मी गेलो की बाबा हे आपल्याला असं मंदिर बांधायचं, हे देवावर मंदिर नाही, हे नाही ते याचा. तर मग गावकरी म्हणे चांगली गोष्ट आहे, मग करायला काय हरकत नाही मंदिर. तर ह्या मंदिराच्या अगोदरची गोष्ट आहे ती. हे जे आम्ही हेमाडपंथी मंदिर केलं ते त्याच्यानंतर केलं. तर त्यावेळेस मग काय आम्ही ते मग सिमेंटाचं तयार केलं असं ते एक दहा वीस अकरा फुटाचं आणि त्याचा कळस रोवून ठेवायचा. तर तयार झालं सगळं मंदिर. मग आम्ही सरलाबेटच्या महाराजकडे गेलो की बाबा तुम्ही म्हणले ते ते उमराचं झाड वाळल्यानंतर मंदिर बांधा. तर मग तिथं ते वैजापूरला त्यांचा सप्ताह चालू होता. त्या वैजापूरमध्ये आम्ही पाच पंचवीस लोक गेलो दोन गाड्या घेऊन आणि बाबाला भेटलो. त्यांनी त्यांना सांगितलं की म्हणे वरुड म्हणून इतक्या दूर काही येत नाही म्हणे मी. मी बाबा तुम्ही सांगितलं होतं उमरात झाड झाडावं म्हणे. मी आला कैलासवासी रावसू पाटलाचा तुमचा सवन झाला मी ऐकला, तेवीस वर्षानंतर आज आला का म्हणे.
मला उमरा झाड चढालं, मग ते मंदिर बांधलं, आम्ही आता त्याचं कळसरोहण करा. मग त्यांनी ते स्टोरी मागायला ऐकल्यामुळे त्यांच्या ध्यानात आलं की आपण खरोखर असावं आणि ते आपण आता मग पहा म्हणे कोणती, अरे चार तारीख आहे म्हणे दादाराव, ते दादाराव त्यांचा हे होता फी, तर सोमवारच होता त्या दिवशी. मग त्यांनी ते याचं जागरचं कीर्तन केलं होतं, मग त्यावेळेस काल्याचं कीर्तन केलं त्यांनी. ते कळस रोहन झालं सगळं, त्यांनी मंदिर पटलं, त्यांना कळस चांगला आणला होता. ते एक उद्योग पण फार मोठा झाला होता. तर नारायणगिरी महाराजांच्या हातानं ते कार्यक्रम झाला होता. मग असं करीत असताना तर तिथं काय होत होतं, मी गेलो म्हणजे त्या मंदिरमध्ये असं तारी वाजत होती, आपण जसं वीणा वाजवतो ना त्या पद्धतीने वीणा वाजवायचं. मला ते भासत राहायचं, काय वाजत आपण इतकं करून काय फायदा झाला. तर ते गेलं का तर तर असं आवाज यायचा विण्यासारखा. तर आवाज आल्यानंतर मग यायचं. तर मग त्याच्यानंतर काय झालं का नऊमध्ये आमची आई वारली. आणि आई वारल्यानंतर आम्ही आई वारल्यानंतर म्हणलं चारी धाम आपण करून या असं ठरलं. तर आम्ही दोघं फॅमिलीसहित आम्ही चारधामला गेलो. तर जिथं जिथं आम्ही गेलो तिथं महादेवाचे मंदिर आम्हाला हेमडपंथी दिसली, पुढे दगडी दिसली. डोक्यात एक विचार आला की साला आपलंच मंदिर आपण सिमेंटच बांधून ठेवलं, हे महादेवाचे मंदिर सगळे दगडी पाचशेंचे, आणि आपण काय असं केलं असावं. मग आम्ही नऊ ते सोळापर्यंत ते दोन धाम आमचे झाले. सोळापर्यंत आम्ही म्हणजे दोन एक वर्ष गॅप देऊन अशी करण्यात आले. तर सोळानंतर मग आमच्या संघाची गँग होती, माझ्या संघाची आमच्या गावातली, तर त्यांना म्हणलं का करू आपण महादेवाचे मंदिर सगळे दगडी ना आपण काय करून ठेवलं एवढे मोठे मंदिर म्हणलं. तर ठीक आहे म्हणजे तुझे काय विचार असेल तर सांगा म्हणे. म्हणलं पाचशेंचं करू आपण. मग आम्ही मग त्याच्यानंतर आम्ही शेलगावच्या महाराजकडे गेलो. शेलगावच्या महाराजला म्हटलं की आम्हाला ते मंदिर महाराज पाडाचं. तर ते म्हणे पाडाचं असेल तर दगडी बांध बांधत असेल तर पाडा. ते स्पष्ट म्हणलं की तुम्हाला जर ते मंदिर पाडायचं ना तर मग चांगलं बांधायचं हेमडपंथी. हो म्हणलं तसंच बांधायचं. तर त्यांनी त्या आमच्या मनातलं काय त्यांनी सांगितलं. मग तिथून वाकीच्या महाराजकडे गेलो, नारायणगिरी महाराजकडे. त्यांनी सुद्धा आम्हाला ते हे दिलं का काय हरकत नाही, पाडायला काय हरकत नाही म्हणून. त्याच्यानंतर प्रवणाथ महाराज होते आमचे याचे भांगशीकडचे, त्यांनी सुद्धा हेमडपंथीला मान्यता दिली, काय हरकत नाही. त्याच्यानंतर वेरूळचे सुद्धा एक महाराज आले होते काम चालू असताना, ते बी खरखू झाले होते. त्यांनी तर असं आश्वासन दिलं होतं तर पैसे जर कमी पडले तर माझ्याकडून घेऊन जा, असे त्यांनी मला आश्वासन दिलं होतं, पण त्याची गरज पडली नाही. तर हे असं लक्षात आल्यानंतर मग आम्ही हेमडपंथी मंदिर करण्याचं ठरवलं. तर पहिलं मंदिर काढून घेतलं आणि त्याला पैशाचं गुत्तेदार ठरला तिडक्या नावाचा माणूस, ते जवळजवळ अडीच कोटीमध्ये ठरलं. ते त्याचे दगडं कारागीर सगळं त्यांनी करून द्यायचं असं ते ठरलं हिशोब. ते हिशोब करत असताना तर इतका पैसा आणायचा कुठून, अडीच कोटी कोण देणार. मग एक ग्रस्त मी आम्ही काय झालं का दोन दिवस अगोदर गावात चर्चा करायला गेलो होतो. म्हणे म्हणलं तू एक लाख दे, दोन लाख दे, लोक लाखभर म्हटलं दोन इतके पैसे कुठून द्यायचे. अरे मग तसं झालं. मग एक दिवस काय झालं की एक ग्रस्त मला कुठाला तरी पाहुणा भेटला, मला जुन्नेश्वर मंदिरात दर्शनाला आला होता, ते कोण असावं माहीत नाही. तर त्याने सांगितलं काय झालं भाऊसाहेब पाटील, म्हणलं हे मंदिर बांधतो आणि याला अडीच कोटी लागते, तर मग तुम्ही गाववाल्यांनी कसे करणार, एकरावर करणार का याच्यावर करणार? म्हणलं ते सॉरी जादा रक्कम सांगितलं तर डचकं ते म्हणलं माणसं. अरे तसं नाही म्हणे, एक लाख माणूस देईन पण मंदिर किती वर्ष चालणार आहे? मी दोन चार वर्षाची गॅरंटी दिली त्यांनी, चार वर्षाची, त्याला घडाचं करायचं. तर तू असं करणार एक लाख त्याला मागित असेल ना, त्याला सांगायचं की वीस हजार, पंधरा हजार, चार हजार, दहा हजार असं करून वर एक लाखपर्यंत दे, म्हणजे त्याला बोजा येणार नाही. मग ते डोक्यात आलं माझ्या का सला आपण एकाला समोर त्याला जर एक लाख मागितले तर तू पाच वेळेस करून दे ना, आम्हाला कुठं आज लागत आहे ना, आम्हाला कुठं मिस्त्री आज द्यायचं, कुठं फायनल होतं. त्याचे लक्षात आलं. तर लोकांनी सगळ्या गावातल्या लोकांना ॲग्री झालं का ह्यो जर पैसे मागवतो तर आपलं चार वर्ष सवलत देतो ना, आणि प्रत्येक वर्षाला वीस वीस हजार द्यायचे, पंधरा हजार द्यायचे, चार हजार ते जे काय, पण एक लाख चार पाच वर्षानंतर फेडत चालायचं. तर मग कोणा पाच लाख दिले, कोणा हे दिले, मी स्वतः स्वतः सहा लाख सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये मी स्वतः दिले. हा आमच्या बाजूचा एक आमचा होता, त्यांनी अकरा लाख दिले, असे कोणी पाच लाख दिले, कोणी तीन लाख दिले, पण सगळे म्हणजे या ना मी स्वतः चार पाच वेळेस करून पैसे दिले. एकदा माझे पैसे नाही आले, माझ्याजवळ जसे जसे पैसे आले ना, मी माझा संकल्प होता तेवढं मी पूर्ण केला. तर सगळ्याच लोकांनी गावकऱ्यांनी ज्यांनी तीस हजार रुपये दिले त्यांचंसुद्धा गोरगरिबांना चार वेळेस करून पैसे दिले. असं करत असताना ते पूर्ण मंदिर तयार झालं. हे काम करीत असताना मी स्वतः काम केलं नाही आहे, ते देवाना करून घेतलं. माझ्याकडून काम करून घेतलं म्हणजे कसं आहे का मला एक भाग पाडला होता का लोकांना, मी बोरांगणी मागायला गेलो होतं, एक लाख रुपये ते डचकत होते, तो तो ग्रस्त कोण आला, मला सांगितलं त्यांनी, अरे अड्या तू एक लाख कसं मागतो त्यांना, त्याचे टप्पे कर ना, तू त्याला एक लाख मागतो तर चार पाच वेळ देऊ शकतो ना, असं त्याला म्हण ना, तू लगे मंदिर काय आज थोडं द्यायचं पेमेंट. तर एक सांगणार माणूस म्हणजे तो माणूस नसून देव देव असावा. माझं मत असं आहे की मला जे मार्गदर्शन करत होते आणि देवाने ते करून घेतलं, खरोखरच ते काहीतरी माझं भाग्य समजा त्याच्यामध्ये. अशातलं बराच असा इतिहास सांगा सांगा बऱ्याच जणांना म्हणजे पुस्तिक लोक येतात तिथं का आम्हाला आम्ही पाच सोमवार केले तर खरोखर देव आम्हाला पाहून झाला. त्याचं कसं बऱ्याच जणांचं काय म्हणणं आहे का दोन सोमवार आमचे होतात पण तिसरा सोमवार फार अडचण येते, हा तिसरा सोमवार वाढल्यानंतर मग सगळे पाच सोमवार होतात, पण तीन सोमवार झाल्यानंतर पुन्हा आम्हाला एका दोनापासून करता करावं लागतं. तर हे तिथं हे सत्य आहे का तिथं देवाचे तुम्ही जर पाच सोमवार जरा नित्यनियमन केले, त्याची वारी केली तर खरोखर तुमच्या मनातलं सुख दुःख अगदी नाहीसं होऊ शकतं.
ही सत्य घटना आहे, याच्यामध्ये कसलाच वाद नाही. आणि आतापर्यंत आम्हाला एवढं मी अडीच लाख रुपये त्यांना दिले तर एकदासुद्धा मला त्या गुत्तेदाराला अडचण आली नाही, कधी वाद झाला नाही की कधी त्याने पैसे मागितले आणि मी दिले. म्हणजे असे परमेश्वरांना साथ दिली की ते कमतरताच पडली नाही. का म्हणून सुद्धा जवळ आमच्याजवळ पैसे दोन चार लाख उरले होते, एवढा मोठा कार्यक्रम लावला आम्ही, दहा लाख रुपये खर्च आला, तर त्याच्यामध्ये काही फरकच नाही बाबा. काही आम्हाला अडचण पडली नाही का आम्हाला पैसे नाही का कोणाची द्यायची म्हणून, असं कधीच घडलं नाही. त्या परमेश्वरानं करून घेतलं. mahadev म्हणजे आमच्यातल्या विभागातले पंचक्रोशीतले फार मोठं दैवत आहे आणि ह्या दैवताला आम्ही सगळं पंचक्रोशीतलं सगळं साथ देतो आणि आम्ही त्याच्यावर तरतो आणि तीच आमचे दैवत असल्यामुळे आम्हाला कसल्या प्रकारची भीती वाटत नाही. हे महादेवाला आम्ही एक ॲक्सिडेंट झाला एका माणसाचा झाला होता आणि त्यांनी सांगितलं की जुन्नेश्वरा वाचव, तर तो खरोखर वाचला आणि त्याने एक लाख रुपये मला आणून दिले. इतकी ताकद त्याच्यामध्ये सर. अशा असताना आम्ही पूर्ण भावना आमच्या पंचक्रोशीतली जुन्नेश्वर येथे आहे आणि आम्ही अशीच कायम ठेवू आणि आम्हाला त्याची छत्ता असल्यामुळे आम्ही कायम त्यांचं सोर करू.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. या श्रावण महिन्यामध्ये जप, तप आणि पूजा केली जाते. भक्तजन उपवास करतात. आपण शंकर महादेवांना जो नैवेद्य चढवतो अगदी तेवढंच महत्त्व या श्रावण महिन्यामध्ये करण्यात आलेल्या अन्नदानाचं असतं. आणि हाच विचार लक्षात घेऊन आपल्या आमदार अनुराधाताई चव्हाण श्रावण महिन्यातल्या सोमवारी येथे एक ते दोन क्विंटलचं फराळाचं आयोजन करतात. तर मंडळी, हा होता आपला चौथा भाग. चौथ्या भागामध्ये आपण junneshwar mahadev मंदिराला भेट दिली. तर नेमकं हे गाव, हे स्थळ कुठे आहे? तर संभाजीनगर शहराच्या जवळच नारेगाव नावाचं एक गाव आहे. त्या गावापासून थोडंसं समोर आल्यानंतर warud sultanpur हे गाव लागेल. त्या गावाच्या उत्तर भागामध्ये हे मंदिर आहे. हा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, या भागातून तुम्ही नवीन काही पाहायला आणि शिकायला मिळालं असेल अशी मी आशा करते. असेच नवीन भाग बघण्यासाठी तुम्ही anuradha atul या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.